प्राप्त केलं, वैकुंठात गेले. शतरूपाने स्वयंभू म्हणून हे दोघं गेले आणि त्यांनी राज्यकारभार, जे पहिला प्रथम पुत्र होता प्रियव्रत, त्यांनी संन्यास ब्रह्मचर्य आश्रम घेतला म्हणून ते याच्यामध्ये गेले, वनामध्ये गेले. पण जो दुसरा पुत्र होता उत्तमपाद, याला राज्यकारभार बसवलं. याच्या दोन पत्न्या आहेत, मैत्री मुनी विदुरजे सांगतात. एक म्हणजे सुरुची आणि सुनीती. या शब्दावरच घ्यायचं. सुरुची म्हणजे ज्याची इंद्रिय तृप्तीमध्ये रुची असतो तो कठोर होतो. सुनीती, नीती म्हणजे जो नीतिशास्त्रानुसार जगतो. जगामध्ये तुम्हाला काय आवडतं त्यानुसार तुमचे तुमचे व्यवहार बनतात, असं आचार्य टीकेमध्ये म्हणतात. काय म्हणतात की ह्या दोन पत्नी होत्या आणि जे उत्तमपाद होतं त्यांचं सगळ्यात जास्त प्रेम होतं. जी लहानी पत्नी होती सुरुची, ही अतिशय सुंदर होते, सौंदर्यवान होते आणि आपल्या इंद्रियांना संतुष्ट करायचे. आणि जी मोठी पत्नी होती सुनीता, हिच्याकडे नेहमी दुर्लक्ष करायचे. एक दिवस असा प्रसंग झाला संध्याच्या वेळेस की त्यावेळेस उत्तमपाद महाराजांनी जो पहिला मुलगा होता उत्तम, याला आपल्या मांडीवर घेतला, उजव्या मांडीवर. त्यावेळेस ध्रुव महाराज 5 वर्षाचे होते आणि ध्रुव महाराजांनी पाहिले की माझे पिताश्री आपल्या भावाला घेऊन बसलेले आहेत, तर ते आपल्या सहज पित्याच्या प्रेमापोटी, वात्सल्य भावाने पिताच्या पोटी प्रेमाने नाही चढण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा सुरुची त्यांना अतिशय प्रेमळ आणि सोजवळ भाषेमध्ये सांगते की तू पित्याच्या बसण्याच्या लायक नाही. जर तुला तुझ्या पित्याच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्या पोटून जन्म घ्यावा लागेल. आणि हे शब्द जेव्हा ऐकले, भले शब्द बाहेरून जी भाषा आहे ती सौम्य वाटत असेल, पण त्याचा मेसेज नाही का खूप गहन आहे. ती काय म्हणते, तुला जर राजाच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल. म्हणजे याचा अर्थ काय, तुला पहिले मरावं लागेल आणि मेल्यानंतर तू माझ्या पोटी जन्म घेशील, नंतर राजाच्या मांडीवर बसेल. म्हणजे कधी कधी काही लोक असे भारी बोलतात ना, पण त्याच्यामागे पॉयझन असतंय, स्लो पॉयझन किंवा स्ट्रॉंग पॉयझन असतं. आणि त्यावेळेस शब्दाचा बाण एवढा केल्यानंतर उत्तमपाद महाराज न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न केला. ध्रुव महाराजाला, ध्रुव बाळाला नाही का आईच्या शब्दाचा राग नाही आला. राग कोणाच्या गोष्टीचा आला की माझ्या वडिलांसमोर माझ्यावर अन्याय होतोय आणि माझे वडील एक चकार शब्द बोलत नाही. जसं सापाच्या शेपटीवर कोणी पाय दिला किंवा काठी मारली, त्या जेव्हा तो साप फुफकारतो ना, तसं हे क्षत्रिय बाळ ध्रुव अतिशय रागाने क्रोधिष्ठ झालं आणि झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि आपल्या माता सुनीतीकडे निघालं. आचार्य इथं आपल्याला टीकेमध्ये वर्णन करतात की या जगामध्ये आपण रिलेशन मेंटेन करायला जातो, तुम्ही न्यूट्रल राहतात ना, तर तुमच्या न्यूट्रल राहण्यात सुद्धा प्रॉब्लेम्स वाढू शकतात. तर त्यामुळं कधी कोणावर अन्याय होत असेल तर त्यावेळेस तुमचे शब्द बोलणं खूप महत्त्वाचे असते, नाहीतर शांत राहिले तर त्याचा मोठा प्रॉब्लेम्स येऊ शकतो. म्हणून इथे एक आमचे गुरुबंधू गौरांग दर्शन प्रभू, त्यांनी ध्रुव is a life म्हणून एक बुक्स लिहिलं इंग्लिशमध्ये, खूप सुंदर बुक्स आहे. त्याच्यामध्ये त्याने डिटेल्स दिले. त्या ध्रुव एपिसोड दोन दोन दिवस प्रवचन होतात निसते.
आणि त्या मला तेवढे डिटेल्समध्ये जायचं नाही, मला सांगायचा मुद्दा. तर आपल्या जीवनात शिक्षा काय? आपल्यामध्ये सुनीती असली असते तर आपण नाही का तिथे डिसिजन घेईल, पण आपल्यामध्ये सुरुची असेल भावना तर आपण नाही का कधी नाही का इंद्रियतृप्तीच्या प्रयत्न. आणि त्यावेळी ध्रुव महाराज जेव्हा जातात आणि माता सुनीतीला सगळं त्याच्या पहिले सुनीतीला कळतंय, रडतात आणि मग काय झालं बाळा, पहिले घेतात मांडीवर बसवतात सुनीती, मांडीवर बसवल्यानंतर ते म्हणजे काय झालं बाळा, ते म्हणतात की सुरुचीने असे असे शब्द वापरलेले. आपल्यासारखी बाई असली असते समजा इथली भुसावळची, ती काय म्हटली असते, एक दगड घेऊन घाल तिच्या डोक्यात, हां तिला दाखवच येईन का तू काय आहे, आणि दिवसात तुझ्या बापाकडे पाहून घेऊ आपण जाऊ कुवाटामध्ये. पण ती तशी नव्हती. सुनीती म्हटली तिने जे काही बोललं ते खरं आहे बाळा, तिने जरी चूक केली, तिने जरी ईर्ष्या केली, तिच्या शब्दामध्ये चुकीचं काही नाही. आणि जरी तिनं तुझ्याप्रती द्वेष केला पण तू तिच्याप्रती अजिबात दोष करू नकोस. हे आपल्याला जे दुःख भेटतात, सुख भेटतंय, हे आपल्या पूर्वकर्मानुसार असतात. म्हणून बाळा तिने जे चुका केल्या ते तू करू नकोस. आणि तुला जर हे राज्य पाहिजे, हे ऐश्वर पाहिजे असेल, मी अबला आहे, तुझे पिता मला दासी म्हणून संबोधतायत, जेवढं प्रेम तिच्यावर करतात तेवढं मला प्रेम करत नाही, मी असून नसल्यासारखी. ह्या जगामध्ये तुला जर समस्याचा हाल पाहिजे असेल तर एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे भगवान नारायण, जे तुझे परपिता आहेत, स्वयंभू मनूचे आहेत, त्यांच्यापेक्षा ब्रह्माजी, त्यांच्यापेक्षा मोठं राज्य तेच देऊ शकतात, दुसरं कोणी देऊ शकत नाही. म्हणून याच्या त्याच्याकडे न जाता मी तुझ्या समस्या दूर करू शकत नाही, तुला जर पाहिजे असेल तू काय कर, वनात जा आणि जे भगवान नारायण आहेत त्यांची तपस्या करून तुला ते राज्य भेटल, अन्यथा दुसरं कोण देऊ शकत नाही. याला म्हणतात आर्ट ऑफ पॅरेंटिंग प्रिन्सिपल, आदर्श पालक तत्व. आपल्या मुलांना तुम्ही काय घडवतात हे तुमचं फ्युचर बनणार आहे. याला म्हणतात कॉज अँड इफेक्ट. तुमच्या मुलांमध्ये तुम्ही संस्काराचे बीज घालता छोटे छोटे छोटे, त्याचा इफेक्ट नाही का जेव्हा 16 वर्षाचे 18 वर्षाचे होते, आता लहान ते ऐकते, पण त्याचा कॉज म्हणजे बटन दाबणे आणि इफेक्ट म्हणजे त्याचा परिणाम होणे. तसंच तुम्ही तुमच्या मुलांमध्ये काय संस्कार घालवतात हे तुमचं फ्युचर, तुमचं सक्सेस हे किती हे नाही आहे अकॅडमिक तो किती सक्सेसफुल झालेला आहे त्याबरोबर तो म्हणून चाणक्य म्हणतात कुपुत्र को धनसंचया सुपुत्र को धनसंचया. तुम्ही एखाद्या मुलाला खूप संस्कार दिले आणि धन नाही दिलं तर काही हरकत नाही, त्याच्या चारित्र्यामुळं आणि व्यवहारामुळे तो धन कमवू शकेल. पण कुपुत्र कोण धनसंचया, त्यानं धन तुम्ही धन खूप कमवलं पण त्याला तुम्ही संस्कारच नाही दिले. ह्या जगामध्ये कार विकत घेता येते पण संस्कार विकत घेता येत नाही. संस्काराच्या ढाच्यामध्ये टाकल्यानंतर POPची मूर्ती बनते, तसं संस्कार केंद्रामध्ये टाकलं जमत नाही. 80% लोकांना वाटतं आमचा मुलगा धुरवा व्हावा, बाळ व्हावा, पण ते व्हायला तयार नाही. प्रत्येकाच्या घरात वाटते भगवंताचा भक्त, पण शेजारच्या माझ्या घरात नको.
म्हणून सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुमचं फ्युचर, नाशिकमध्ये मी इंदिरानगरमध्ये प्रवचन करीत असतो. 2013 साली तिथे 3 वृद्धाश्रम होते. आता ते तुम्हाला विश्वास येत नाही, इंदिरानगरमध्ये 9 वृद्धाश्रम झालेले आहेत आणि सगळ्यात जास्त एज्युकेटेड लोकांचेच मुलांचे आईवडील त्या वृद्धाश्रममध्ये आहेत. म्हणून हे नका धरू की अरे त्यांच्या जीवनात झालं आणि माझ्या होणार नाही. जीवन खूप फ्युचर नाही का खूप प्रॉब्लेम. म्हणून ह्या जगामध्ये सगळ्या गोष्टी A to Z विकत घेता येतात, पण संस्कार विकत घेता. आणि हे गेल्यानंतर इथे एक आणखी शिक्षा आहे. ध्रुवाचा अपमान झाल्यानंतर त्या अपमानाचा त्यांनी एक बदला कसा घेतला, भगवत भक्तीच्या रूपातून घेतला. म्हणजे त्यांनी हे असं नाही की व्यक्तिगत जीवनात दुश्मनी काढली, तर त्याने एकच विचार केला. म्हणजे आपल्याला आपल्या म्हणलं, मी त्या दिवशी एक उदाहरण दिलं प्रवचनामध्ये, जेव्हा ध्रुवाच्या जीवनात अपमान झाला आणि विदुरजीच्या जीवनात अपमान झाला, त्याने भगवंताला प्राप्त केलं. म्हणून आपल्या जीवनात कोणती विपत्ती आली, अपमान झाला, कोणी आपल्याशी ईर्ष्या केली, तर त्यावेळेस भौतिक दृष्टिकोनातून न करता आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातून त्याच्याशी व्यवहार केला पाहिजे.
तिकडे एक जागे, तिकडे एक ठेवतात, त्या साईडने एक ठेवून त्या साईडने साईडने.
आणि उलट आपण जास्तीत जास्त विचार केला पाहिजे की भगवंता आता मी तुला कसं प्राप्त करू, ह्या भावना आपण निश्चित केली पाहिजे. नाहीतर आपण जर भौतिक भावना ठेवली, द्वेषाची भावना ठेवली, बदल्याची भावना ठेवली, तर त्यावेळेस आपल्याला काय होईल, आपल्या जीवनात भगवंत निघून जातात आणि आपल्या भौतिक जगातल्या ऐश्वर संबंध पण
ठेवतोय का ठेवतोय का अजून एक?
एक मोबाईल तिकडे ठेवा ना दादा,
खराब निघून जातात.
तिकडनं ठेव ना म्हणजे.
एकट्या साईडने ठेवा, एक एकट्या साईडने ठेवा.
तर त्यासाठी हे शास्त्र जे आहे तर आपल्याला नाही का जीवनाच्या प्रॅक्टिकली गोष्टी पण सांगताना अध्यात्मामध्ये कसं उन्नत झालं पाहिजे याचा पण ते विश्लेष करतात.
त्याचा रिकामा साईड ठेवते ना, तुम्हाला बरोबर पकडायला.
आणि अशा प्रकारे जेव्हा ते वनात निघाले तर निघाल्यानंतर तिथे रस्त्यामध्ये त्यांना नारद मुनी भेटतात. आणि नारद मुनी म्हणतात की अरे बाळा, तू एवढं वनात कशाला चाललोय, काय जाण्याचं कारण काय तुझं? आणि मग झालेला सगळा वृत्तांत सांगतात. त्यावेळेस ध्रुव महाराज नारद मुनी म्हणतात की बाळा, ह्या जगामध्ये माता पिता रागवलं तेवढं क्रोधिष्ठ होण्याची गरज नाहीये आणि होतच राहतं एवढं, आणि हे वय नाही तुझं तपस्या करण्याचं, तू जा. आणि तिथे नारद मुनी ध्रुवाची परीक्षा घेत होते की हा शिष्य किती पक्का आहे का कच्चा आहे. त्यावेळेस ध्रुव नारद मुनीला म्हणतात की तुम्ही जे उपदेश दिले मला ते ब्राह्मणांसाठी खूप चांगले आहेत, पण मी एक क्षत्रिय असल्यामुळं तुमचं जे सद्गुणाचं ज्ञान आहे ते माझ्या पल्ले पडत नाही. त्यामुळं तुम्ही मला जर काही भगवंताला प्राप्त करण्यासाठी काही ज्ञान देऊ शकले तर ठीक, नाही तर हरकत नाही, मला वनात जाऊ द्या. त्यावेळेस नारद मुनी म्हणतात तू चांगला आहे. तर तिथे नारद मुनी आणखीन दोन गोष्टी सांगतात त्यांना. ते म्हणतात की आपल्या जीवनात जर झालं कोणी अपमान केला किंवा आपले संबंध कसे असले पाहिजे, ते म्हणतात की जे वरिष्ठ आहेत त्यांना आदर दिला पाहिजे, जे समान वयाची व्यक्ती त्यांच्याशी मैत्री केली पाहिजे, आणि जे आपल्यासारखे दीनहीन व्यक्ती येतात त्यांच्यावर आपण दया केली पाहिजे. म्हणून हे ध्रुव जरी मोठ्याने तुझा अपमान केला तर ते आदरार्थ म्हणून सोडून दे.
आणि जे मैत्रीचे आणि अशा स्तरावर आपला व्यवहार असला पाहिजे. त्यावेळेस ध्रुवाला ते सुद्धा ज्ञान पल्ले पडलं नाही. आणि हे सगळी परीक्षा पाहिल्यानंतर तिथे नारद मुनी म्हणतात हरकत नाही, तुझं कठोर परीक्षामध्ये पास झालाय आणि मी भगवंताच्या इच्छानुसार तुला भेटण्यासाठी आलोय, तर तू एक काम कर, आता भगवान वासुदेवांची भक्ती कर, तुला तुझी इच्छा पूर्ण करतील. आणि त्यासाठी तुला एक मंत्र देतो, तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. ह्या मंत्राचं तू काय कर, उच्चारण कर. आणि दुसरं ठिकाण, ठिकाण म्हणजे मथुरामध्ये एक मधुवन आहे, त्या मधुवनामध्ये जा आणि यमुनाच्या तटावर तू काय कर, तपस्या कर. आज बी तुम्ही मथुरा वृंदावनाला जाता, तिथं मधुवन आहे, 12 वनापैकी एक मधुवन आहे आणि तिथे ध्रुवटीला नावाचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी ध्रुव महाराजांनी तपस्या केली. त्यावेळेस नारद मुनी त्या म्हणतात की 6 महिन्यामध्ये तू कसं केलं पाहिजे, तर 6 महिन्यामध्ये जे भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी तुळशीच्या मंजिरा, जर ते तुला शक्य नसेल तर तिथे कवळे जे काही दुर्वा आहे किंवा कवळे जे फुलं येतं, पानं येतं, ते तू अर्पण कर. दुसरं एक मातीची मूर्ती बनव आणि मानसिक रूपया त्यांना का तू सगळ्या गोष्टी अर्पण कर. आणि जेव्हा तू अशा पद्धतीनं पूजा अर्चन करशील तर निश्चित भगवान हरी हे तुझ्या प्रसन्न होतील. आणि नारद मुनीने जे सांगितलं ते म्हणतात की फळ फुले आणि इंद्रिय संयम करून भगवंताला तू प्रसन्न करू शकतोस. आणि ध्रुव महाराजांनी तपस्या चालू केली. पहिले 3 दिवसामध्ये ते फळ आहार करायचे एका महिन्यामध्ये. दुसऱ्या महिन्यामध्ये 9 दिवसानंतर केवळ सुकलेले पान फुलं खायचे ते. तिसऱ्या महिन्यामध्ये केवळ 8 दिवसातून जलपान करायचे. चौथ्या महिन्यातून त्यांनी नाही का 15 दिवसातून नुसतं श्वास घ्यायला सुरुवात केली आणि 6व्या महिन्यात श्वास घेणं पण बंद केलं. का बरं? ते अष्टांग योग आणि भक्तीच्या दोन्हीचं समन्वय करून ते साधना करीत होते. आणि हे केल्यानंतर ध्रुवाने अतिशय कठोर तपस्या केली आणि केल्यानंतर तपस्या चालू केली तर इकडं नारद मुनी उत्तमपादकडे येतात आणि उत्तमपाद महाराजला विचारतात की तुझ्या दुःखाचं कारण काय, असा तू चिंताग्रस्त का बसलेला आहे आणि एवढा विचलित काय? त्यावेळेस उत्तमपाद नाही का शोक करतायत आणि म्हणतात की मी माझ्या पत्नीच्या अधीन असल्यामुळं माझा जो सुकुमार पुत्र आहे मी त्याच्याशी दूर व्यवहार केलेला आहे आणि आता मला चिंता लागलेली आहे. काय चिंता लागलेली आहे? हा वनामध्ये कसा राहिला असेल, पशुपक्ष्याने त्याला काही केलं तर नसेल, प्राण्यानं काही केलं नसेल ना? त्यावेळेस नारद मुनी म्हणतात काही काळजी करू नका, त्याचे जे रक्षक आहे भगवान नारायण त्याचं रक्षण करतील आणि येणाऱ्या 6 महिन्यानंतर तो भगवंताला प्राप्त करू शकेल.
आणि म्हणतात त्यावेळेस नारद मुनी त्यांना अतिशय सुंदर उपदेश देतात आणि दिल्यानंतर ध्रुव महाराज 6 महिने तपस्या करून भगवंताला प्रसन्न करतात. पहिलं भगवंत हृदयात प्रगट होतात आणि झाल्यानंतर जेव्हा भगवंताने त्यांना दर्शन दिल्यानंतर त्यांना अद्भुत आनंद होतो. आचार्य तिथं प्रश्न विचारतात, का बरं ध्रुवाने एवढ्या तपस्या केल्यानंतर भगवंत त्यांच्या हृदयात प्रगट झाले? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की त्यांनी बाह्य तपस्या केल्या, त्या तपस्यामुळे इंद्रिय निग्रह झाला आणि त्याच्या हृदयातले जे अनर्थ आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मात्सर्य, त्या त्यांच्या हृदयातून सगळं नष्ट झाल्यामुळं भगवान श्री हरी त्यांच्या हृदयामध्ये स्थलांतरित झाले. म्हणून सुखदेव गोस्वामी राजा परीक्षितला म्हणतात, राजन, कोणाला जर हृदयामध्ये भगवंताला घ्यायचं असेल त्याच्या हृदयाची पहिली मलिनता निघून गेली पाहिजे, तरच भगवंत येतात, तोपर्यंत येऊ शकत नाहीत. आणि मग तिथे ध्रुव महाराज दर्शन घेत असताना अचानक ते दृश्य असतं ते अदृश्य होत आहे. अरे बघतात की भगवंत गेले कुठे, आणि डोळे उघडून बघतात की ज्या भगवंताला मी माझ्या हृदयामध्ये पाहिलं तेच भगवंत माझ्यासमोर साक्षात उभे आहेत. आणि भगवंत कसे उभे होते? आपला डावा हात गरुडीच्या खांद्यावर, गरुडीच्या डोक्यावर होता. शंखचक्र गदा पद्म पितांबर धारक किरीट मुकुट कौस्तुभ मणी वक्षस्थळ लक्ष्मीचं पदचिन्ह. एवढं सुंदर दर्शन घेतल्यानंतर जसं त्याने भगवंताचं दर्शन घेतलं त्याने साष्टांग दंडवत केला. आणि दंडवत केल्यानंतर जेव्हा ते भगवंताला पाहतात आणि पाहिल्यानंतर त्यांना काहीतरी गुणगान करायचं असतं, त्यावेळेस भगवंत बघते ध्रुव 5 बाळाचा आहे, त्याला गुणगान करायचं पण शब्द सुचत नाही. आपलं शंख घेतात आणि ध्रुवाच्या मस्तकाला स्पर्श करतात. आणि जसं स्पर्श केल्यानंतर सगळं वेदाचं ज्ञान ध्रुवाच्या हृदयामध्ये येत आहे. आणि आल्यानंतर ध्रुव तिथे भगवंताला म्हणतात की भगवंता, मी ईर्ष्या आणि दोषापोटी तुझी भक्ती करीत होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक तुच्छ जीवात्मा इंद्रिय तृप्तीसाठी तुझी भक्ती करतोय, याच्यासारखा मूर्ख कोणी असू शकत नाही. आणि मी सगळ्यात मोठा मूर्ख आहे, मी तुमची भक्ती कशासाठी केली? तर मला नाही का मोठं राज्य पाहिजे, पण आता भगवंता मला काहीच नको, मला नाही का सोन्याचा, म्हणजे तुम्ही साक्षात भगवंत आणि मी काचेचा तुकडा मागतोय, माझ्यासारखा दुर्दैवी कोण नाही. आणि तिथं अतिशय सुंदर सुंदर प्रार्थना केल्यानंतर शेवटी एक प्रार्थना करतात, भगवंता तुला जर काही द्यायचं असेल मला तर एकच दे, सतत माझ्या चित्तामध्ये तुमचं स्मरण राहावं, तुमचं गुणगान व्हावं आणि मला तुमचा कधी विसर नको व्हायला, अशी प्रार्थना ध्रुव भगवंताशी करतात. त्यावेळेस भगवंत म्हणतात की अरे बाळा ध्रुव, ती तर मी तुला वरदान देतोच आहे, पण याबरोबर तू जी इच्छा माझ्याकडे घेऊन आलेला आहे ती इच्छा मी तुला माझ्या वैकुंठ लोकातलं ध्रुव तारा हे देतो.
तिथे ध्रुव म्हणतो असं का? तर भगवंत म्हणतात एखादा जर भक्ताने माझी भक्ती केली आणि भक्ती केल्यानंतर मी जर ती गोष्ट नाही दिली तर लोकांमध्ये काय निरोप जाईल, का रे भगवान विष्णूची भक्ती केल्यानंतर काहीच भेटत नाही. म्हणून लोकांना ते सुचवण्यासाठी मी तुला हे राज्य देतोय आणि 36,000 वर्ष तू राज्य करशील आणि हे राज्य केल्यानंतर शेवटी तू माझ्या धामात जे ध्रुव तारा आहे तिथं तू प्राप्त करून कायमस्वरूपी शाश्वत काळासाठी तू माझ्यासाठी निवास करशील. आणि हे वरदान दिल्यानंतर भगवंत अदृश्य होतात. आणि बातमी सैनिक नाही का उत्तमपाद महाराज सांगतात. उत्तमपाद महाराज अतिशय सजून धजून सुरुची आणि सुनीती त्याचा पण व्यवहार बदलला होता आणि ते सीमेवर जाऊन ध्रुव महाराजांची प्रतीक्षा करीत असतात. जसं ध्रुव महाराज येतात, आल्यानंतर उत्तमपाद महाराजाला एवढा आनंद होतो आणि ते आपल्या अश्रूच्या डोळ्याने अश्रूच्या अभिषेकाने ध्रुव महाराजाला अभिषेक घालतायत. आणि अभिषेक घातल्यानंतर ते आलिंगन करतात. आलिंगन का करतायत? कारण ज्या भगवान विष्णूने ध्रुवाला स्पर्श केलाय, दर्शन दिलेलं आहे, मी किती दुर्दैवी आहे की मी त्या भगवंताचं दर्शन घेऊ शकलो नाही, पण ध्रुवाचं मी दर्शन जर घेतलं. गोपाल कृष्ण भगवान की जय. इन्व्हर्टर बंद करा.